त्यांच्या निवासस्थानीची दृश्य पाहताय, कशा प्रकारे साहेबांना पलीकडे आपण पाहताय, साहेब जे आहेत ते कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये आहेत. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत ते त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. PD Patil गटाने विजयाकडे वाटचाल सुरू केल्यानंतर मोठ्या प्रमाणात सध्या बाळासाहेब पाटील यांचा जल्लोष करण्यात येतोय. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत PD Patil पॅनेलने सध्या विजयाकडे वाटचाल सुरू केलेली आहे आणि बाळासाहेब पाटील हे कार्यकर्त्यांच्या गराड्यात आहेत. विजयाचा जल्लोष जो आहे त्यांच्या निवासस्थानावरती दृश्य पाहत आहे. साहेबांचं स्वागत करण्यासाठी कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणात त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. आपण दृश्य पाहताय जल्लोषाची. श्रीमंत्री बाळासाहेब पाटील यांचं जल्लोषी स्वागत करण्यात येत आहे. PD Patil पॅनलने विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू केली. पहिल्या फेरीत 4248 मतांची आघाडी घेतल्यानंतर सध्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि साहेबांचा सत्कार करण्यात येतो. उत्साही कार्यकर्ते आपण पाहताय, विजयाचा जल्लोष पाहताय आपण. मोठ्या प्रमाणात आपण जल्लोषाची सध्या दृश्य पाहताय.